रोज टाकतो, टाकतो तिकडे टाकतो.
ही परिस्थिती बघा, खाजगी परिसरामध्ये सुद्धा एक सार्वजनिक ठिकाण जवळ असून हे बघ, हे बघ, तिकडे बघ, हे बघ,
होय. आणि ह्या बघा, हायता बघा काय त्या बाजू, त्या बाजू तो ढीग बघा, घाण सगळी. काय रोज उचलतलं, रोज आमचे दीर दिवस उचलता खालचं.
ही परिस्थिती बघा. अशाने लोक नागरिकांचं आरोग्य कसं सुधारेल? आरोग्य प्रशासनाने याच्यावर तातडीने कार्यवाही करावी. भर वस्तीमध्ये या ठिकाणी वर्धमानचं निवासस्थान आहे, या ठिकाणी भांबोरीचं निवासस्थान आहे आणि हा मधला ओळावर घातलेला स्लॅब आहे आणि येण्या जाण्याचा मार्ग आहे आणि ही पूर्णपणे कचऱ्याचं साम्राज्य आहे. या ठिकाणी मनुष्य राहणार की कोण जनावर राहणार असं परिस्थिती आहे आणि एक कचरा डेपो असावा, मिनी कचरा डेपो अशी परिस्थिती झालेली आहे.
किती वेळा सांगितलं, किती वेळा काय केलं, ऐकत नाही.
पूर्णपणे आरोग्याची दुर्दशा झालेली आहे या ठिकाणी. भर वस्तीमध्ये सालेवाडा या ठिकाणी, उवा बाजार सालेवाडा ठिकाणी कनेक्टेड असणारं हे भाग आहे आणि हे पूर्णपणे प्लास्टिकचं पण आणि सर्वच कचऱ्याचं साम्राज्य आहे. तर तातडीने आरोग्य विभागाने याच्यावर कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज हा संपूर्ण कचरा पूर्णपणे परिसर साफ व्हावा आणि यापुढे या ठिकाणी कोणी कचरा टाकू नये यासाठी कोणतं ना कोणतं तरी ठोस पाऊल उचलावं असं माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
लोक टाकतात आम्ही
हो,
वाडीवरून येतात, असे पिशवी फेकतात, इकडे पिशवी फेकतात. आम्ही सकाळची रोज उचलतो.
खाजगी परिसरामध्ये सुद्धा पूर्णपणे कचरा टाकला जातोय, तर यावर ठोस कार्यवाही करावी अशी माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
आमच्या कंपाऊंडात टाकतात, आमच्या कंपाऊंडात टाकतात.
हे बघा कचरा बघ, हे बाजूलाच घर आहे लोकांचं आणि या ठिकाणी हा टाकलेला कचरा आहे आणि हा पूर्णपणे हा रस्ता आहे या ठिकाणी.